नमस्कार, Guruchya batmyanमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करतो. महाराष्ट्र राज्याला अखेर स्थिर सरकार स्थापन झालं. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्या महायुतीच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये आता स्थिर सरकार स्थापन झालं आहे. मंत्रिपदाच्या शपथविधीनंतर खऱ्या अर्थानं आता राज्याचं राजकारण एका नव्या समीकरणातून उदयास येणार आहे. दरम्यान आता सर्वत्र पालकमंत्री कोण होणार याच चर्चांना उधाण आलं आहे. विशेषतः सातारा जिल्ह्याच्या अनुषंगानं विचार केला असता तर चार मंत्र्यांची वर्णी वास्तविक उपमुख्यमंत्री पकडले तर पाच मंत्री हे एकट्या सातारा जिल्ह्याच्या वाट्याला आलेले आहेत. ऐतिहासिक अशी पार्श्वभूमी असलेल्या साताऱ्याला पाच मंत्रिपद मिळणं हा तर दुग्ध शर्करा योग समजला जातो. साताऱ्याच्या विकासाच्या दृष्टीनं आता या पाच मंत्रिपदाची वर्णी लागल्यामुळं निश्चितच विकासाचं एक पर्व सुरू होईल अशी आशा आता तमाम सातारावासियांना वाटत आहे. येथील रोजगाराच्या अनुषंगानं युवकांच्या समोर भेडसावणारी बेरोजगारी, वाहतुकीच्या दृष्टीनं सातारा शहरामधील अंतर्गत रस्त्यापासून ते महामार्गांपर्यंतच्या जाळ्यांचा असलेला प्रश्न, टोलमुक्तीचा विषय, याचबरोबर नूतन एम I D C, पर्यटन अशा अनेक विषयांवरती आता मिळालेल्या मंत्रिपदाच्या माध्यमातून निश्चितच विधायक कामं होतील अशी अपेक्षा आता मतदार बंधूंना लागली आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रामुख्यानं पाहिलं असता सातारा जावळीचे आमदार शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी पहिल्यांदाच मंत्रिपदाची शपथ घेतली. वास्तविक स्वरूपामध्ये राजघराण्याचा उचित सन्मान भाजपच्या माध्यमातून झाल्याचं हे अधोरेखित झालं आहे. यामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांची भूमिका अत्यंत महत्त्वपूर्ण ठरली आहे. सातारा जिल्ह्याच्या विकासात्मक वाटचालीमध्ये आठ विधानसभा मतदारसंघात उदयनराजेंचा करिश्मा आपल्याला पाहायला मिळाला. या धर्तीवरती आता विकासाचं पर्व सुरू झालं आहे. सातारा जिल्ह्याची भौगोलिक परिस्थिती पाहिली असता एका बाजूला दुष्काळ सदृश्य परिस्थिती असलेला मानखटाव भाग तर दुसऱ्या बाजूला महाबळेश्वर सारखा अतिवृष्टीचा भाग, असं वैविध्यपूर्ण वातावरण असलेला एकमेव सातारा जिल्हा भौगोलिकदृष्ट्या वैविध्यपूर्ण आणि निसर्गसंपन्नतेनं नटलेला पाहायला मिळतो. या ठिकाणी असलेले प्रश्न देखील वेगवेगळे आहेत. वास्तविक स्वरूपात साताऱ्याचा जर विषय लक्षात घेतला तर आजपर्यंत सातारच्या विकासात्मक बाबींसाठी निश्चितच साताऱ्याला दुय्यम स्थान दिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. एकूणच मंत्रिपदापासून कायमच सातारा जिल्ह्याला डावललं गेल्यामुळं तालुक्याचं गाव असलेल्या कराडचा जितका विकास झाला तितका विकास साताऱ्याचा होऊ शकला नाही. ही खंत कायमच सर्व सातारावासियांच्या मनामध्ये सलत होती. वास्तविक स्वरूपात मान खटावसारख्या दुष्काळी भागात पाणी आणण्याचा करिश्मा हा जयकुमार गोरे यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून करून दाखवला होता. त्याचाच परिपाक म्हणून यांना पुन्हा एकदा मानखटावच्या जनतेनं स्वीकारलं आणि त्यांना आमदारपदी विराजमान केलं. कामाची पोचपावती म्हणून भाजपच्या वतीनं देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून आमदार जयकुमार गोरे यांना देखील मंत्रिपदाची वर्णी लागली. सातारा शहराचा जर विचार केला असता तर आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना राजघराण्यातील व्यक्ती म्हणून त्यांचा उचित सन्मान केला. आगामी काळामधील राजकीय समीकरणांमध्ये आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले हे अत्यंत महत्त्वाच्या भूमिकेत पाहायला मिळणार आहेत. त्यामुळं त्यांची देखील वर्णी खरं तर कॅबिनेट मंत्री म्हणून भाजपच्या वतीनं देवेंद्र फडणवीस यांनी लावल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. राष्ट्रवादी अजितदादा पवार यांच्या गटाचे निष्ठावंत असलेले मकरंद पाटील यांना देखील कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेताना पाहायला मिळालं. वास्तविक स्वरूपात वाई, खंडाळा, महाबळेश्वर या गावांमध्ये एक विकासाचा झंझावात उभे करणारे आमदार मकरंद पाटील यांच्याकडं मंत्रिपदाची माळ मिळणं हे निश्चितच सर्वांनाच धक्कादायक असं प पद्धतीचं चित्र होतं. एकाच घरामध्ये सर्व पदं अशा अर्थानं एक निवडणुकीमध्ये प्रचाराची रणनीती आखण्यात आलेली होती. दस्तूर खुद्द शरद पवार यांनी पाडा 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 अशा पद्धतीचा एक प्रचार मकरंद पाटील यांच्या विरोधात केला होता. मात्र वाई, खंडाळा, महाबळेश्वरच्या जनतेनं खऱ्या अर्थानं मकरंद आबांच्या पाठीमागं विश्वास उभा केला आणि खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्यासोबतच सर्वच मंडळींनी ज्या निष्ठेनं, ज्या ताकदीनं मकरंद आबांना विजयश्री खेचून आणण्यामध्ये यश मिळवलं. आता त्यांना देखील मंत्रिपदाची माळ त्यांच्या गळ्यामध्ये अजितदादांनी टाकल्यामुळं निश्चितच सातारा जिल्ह्याच्या दृष्टीनं ती एक महत्त्वाची बाब ठरली आहे.
नामदार शंभूराज देसाई यांनी खरं तर सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद भूषवलं होतं. एकनाथ शिंदेंच्या निष्ठावान म्हणून बंडाच्या पार्श्वभूमीवरती शंभूराज देसाई यांनी एकनाथ शिंदेंना दिलेलं दिलेली साथ ही संपूर्ण राज्यानं पाहिली होती. त्याचमुळं त्यांची पुन्हा एकदा एकनाथ शिंदेंच्या मंत्रिमंडळ पदा मंत्रिमंडळामध्ये त्यांची वर्णी लागल्याचं पाहायला मिळालं. शंभूराज देसाई यांना संसदपटू म्हणून ओळखलं जातं. संसदीय कामकाजाचा त्यांचा असलेला अनुभव आणि त्यांचं असलेलं वक्तृत्व यामुळं कायमच राजकीय पटलावरती चर्चेत असलेलं नाव म्हणून शंभूराज देसाई यांच्याकडं पाहिलं जातं. सातारा जिल्ह्यामध्ये चार मंत्रिपदांची वर्णी लागल्यानंतर आता पालकमंत्रीपदी नक्की विराजमान कोण होणार या संदर्भात चर्चांना उधाण आलं आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा यांच्यासमोर पालकमंत्री कोण होणार, पालकमंत्री पदाची वर्णी कोणाला लावणार या सर्व याकडं संपूर्ण राज्याचं लक्ष लागलं आहे. विविध ठिकाणी पालकमंत्री पदाचा तिढा होऊ शकतो असं देखील चित्र दिसून येत आहे. यामध्ये होत असलेली रस्सीखेच ही आगामी काळामध्ये या तीनही मंडळींना विशेषतः डोकेदुखी ठरू शकते का असा देखील प्रश्न आता उपस्थित होत आहे. सातारा जिल्ह्याचा जर विचार केला तर आमदार शिवेंद्रसिंहराजे भोसले, शंभूराज देसाई, आमदार जयकुमार गोरे आणि मकरंद पाटील या चौघांपैकी नक्की सातारा जिल्ह्याचा पालकमंत्री आता कोण होणार याकडं लक्ष लागलं आहे. आपण पाहत आहात Guruchya batmya.